Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. स्वयंशिक्षण प्रयोग संस्था सोलापूरच्या वतीने भोसे, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे दहा दिवसांचं प्रशिक्षण सुरू आहे. त्यामध्ये काल दिनांक चार फेब्रुवारी रोजी भोसे गावात प्रशिक्षणाचा पाचवा दिवस होता. कालचा दिवस आनंद मेळावा म्हणून साजरा करण्यात आला. या निमित्तानं महिलांनी विविध खाण्याचे पदार्थ तयार करून ते विक्रीस ठेवले होते. महिलांनी त्याचा मनसोक्त आनंद घेतला. गावच्या प्रशिक्षिका भाग्यश्री धपाटे होनसळ, सखी सीमा हंकारे, I C R P Vandana More, Sugrabi Inamdar उपस्थित होत्या. या मेळाव्यात प्रशिक्षण घेणाऱ्या महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
नमस्कार, मी सीमा हंकारे, गाव सखी म्हणून काम करते. आज आमच्या एस एस पी संस्थेचा पाचवा दिवस आहे आणि आमच्या अ, पाचव्या दिवशी आम्ही महिलांनी सगळ्यांनी स्टॉल लावले होते. कोणी कोबी मंचुरी, कोणी पाणीपुरी, कोणी अ, भेळ, वडापाव आता असे इतर पदार्थ बनवून आणले होते आणि सगळ्या महिलांचा अ, म- सगळ्या महिलांचा खाऊ संपला. अ, छान विक्री झाली, त्याबद्दल अ, छान वाटलं. सगळ्या महिलांना पण छान वाटलं आणि आम्हाला पण सगळ्यांना छान वाटलं.
S S
माझे नाव सभावती अशोक आयवळे. मी चकली बनवून आणलेली अं, तांदळापासून आणि अं, डाळीचे पीठ. आणि ते इथं मस्त कार्यक्रम झाला, सगळ्यांनी घेतली पण आणि छान वाटला स्टॉल इथं मांडल्याबद्दल. मॅडमनी सांगितलं त्या पद्धतीने आम्ही सगळं प्रोग्राम केला आणि मस्त वाटलं एवढं.
माझं नाव विद्या दुधाळ. आमच्या गावात ते एस एस पी संस्थेचं दहा दिवस ट्रेनिंग घेणार होतो. आज पाचवा दिवस आहे. आम्ही आज पाचव्या दिवशी अ, काहीतरी खाऊ पदार्थांचा स्टॉल ठेवला आहे. कुणी वडापाव, कुणी पॅटेस, कुणी चिवडा. मी शेंगदाण्याचे लाडू आणले होते. माझे लाडू पूर्ण खपले.
नाव दीपाली समाधान मोरे. आमच्या गावामध्ये S S P tall S S P संस्था सुरू झालेली आहे आणि त्या संस्थेचा आज पाचवा दिवस आहे आणि आज आमच्या महिलांनी म्हणजे अ, खाद्यपदार्थ म्हणजे बनवून आणले होते विक्रीसाठी.
संस्था.
तरी अ, आणि मी लाडू आणले होते डाळीचे.
मी लाडू आणले.
पूर्ण विक्री झालेली.
मी माझं नाव अनिता शिवाजी आवळेकर. मी अ, दहा दिवसाचं प्रशिक्षण घेत आहे.
कुठल्या संस्थेत घेताय सर?
एस एस पी संस्थेतून घेत आहे.
हं.
आज पाचवा दिवस आहे आणि आमच्या इथं आज स्टॉल लावलेले.
हं. स्टॉलमध्ये तुम्ही काय के- हे केलं होतं?
इडली, वडापाव, भेळ, पाणीपुरी सगळ्यांची विक्री झाली आणि मी पण घरी ऑर्डर घेते केकच्या.
हं. हं. तुम्ही केक स्वतः घरी बनवलात का?
हो, स्वतः घरी बनवते.
हा, तुम्ही कशा पद्धतीने केक बनवलाय?
प्रीमिक्स असते आणि त्याची क्रीम पण मिळते विकत. ते सगळं सामान मी घरी बनवते केक.
हा, मग तुम्हाला हे केक बनवताना, आज इथे विक्री करताना काय आनंद वाटला?
हो, आनंद वाटला. सगळ्यांनी घेतला केक माझा.
तुमच्या गावात हा पहिल्यांदा झालता का ह्याच्या अगोदर स्टॉल बनवले होते तुम्ही?
पहिल्यांदा झाला.
त्यामुळे तुम्हाला सगळ्याला उत्सुकता वाढलेली आहे. धन्यवाद.